पाठ करत चला.
रियूचे.
रेव नाही, माझं नाव priyu.
हा परत कट केले. सांगू का?
हा, एक मिनिट. हा, बोला.
Priyu Che Vlogs म्हणजे
Priyu Che सगळ्यांना स्वागत आहे.
अरे, Priyu Che Vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे.
हा, घे.
हा, तू ये, तू ये ना.
मोठ्याने बोल ना.
प्रियू
हा, प्रियूचे तीन.
Priyu Che Vlogs मध्ये तुमचं
प्रियूचे मध्ये स्वागत आहे. स्वागत आहे. प्रियूचे मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
Priyu Che Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे.
ये.
थांबतो, थांबतो, थांबतो. या लाकूड बांधतो.
अरे,
हा, घे.
चला, तर आज काय आहे?
बर्थडे.
बर्थडे.
कोणाचा?
भाईचा.
भाईचा.
मग गिफ्ट काय आणलाय?
हा.
चला, हॅपी बर्थडे करा, चला त्याला.
Happy birthday,
happy birthday.
happy birthday.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
काय मावशी, काय करते? ओ गा ओ इंग्लिश.
आल्या आल्या कामं लावतात आम्ही येणारच नाही.
आल्या काम लावतात तर काय?
चा- असं आल्यावरती पाहुण्यांना कामं लावायची. ही आहे माझी मावशी, ओळखत असाल ना? पब्लिक आलेली आहे.
इकडे इकडे. अरे, कुणाला सगळी घुसल्या इकडे खोल्यात
एकदा याला
चालले. काय करायला नाही आलाय?
हा?
बॅकग्राऊंड चांगला नाही मग.
तर पहिलाच तयारी करून ठेवायची ना.
अरे, मग इथून चांगला दिसायला पाहिजे ना बॅकग्राऊंड असं.
इकडे लागून ठेवायचा असं.
नाही, इकडून कापत नाही ना, इकडून कापतात. हा? हा.
हा?
मी बनवलेला केक आहे हा. कसा आहे?
हा?
अरे, बर्थडे बॉय कोण?
मग त्या ये कुठं आहे वही वही हा यो यो कोणचं घर पेन यो सगळं पेन सगळं काय करायचं का आणलाय? चला ना पटापट, काय टाइम.
भाईच्या बदल्यात नीतेचा केक कापणार आहे. चला, बर्थडे बॉय आलेला आहे.
फोटो काढता बारके पोराचा.
हम्म?
थांब, बारके पोराचा फोटो काढता.
हा, काढ काढ. बारके बारके पोराचा फोटो काढायला लावलाय.
बाहेर इकडं.
ए मम्मी दाखव, मम्मीला दाखव.
कसा टिकला लावता काय तर मेणबत्ती काय मी.
मेणबत्ती पाहिजे होती साधी.
असली तरी एक साधी असली तरी चालेल.
थांबा तशीच ना पाय इकडे
काय?
त्या भेटवा ना फुवारा मध्ये लावा.
हो, पण ते पेटवायच मी मेणबत्ती पाहता.
हा बरं ना
घे फोटो घे चल.
थांबा तो फोटो टिकला तर
तीन नको, तीन नको, तीन काय कराय?
बाबा रेश्मा आहे, वहिनीच आहे.
लाजते ती लाजते पार केली.
लाज ते
अशी कशी लाजवती?
अरे उज्ज्वला जा, उज्ज्वला.
कर कर. अग अग
ते ते
थांबा ते वरती
अग हा.
दाखव त्यांना मग तिकडं व्हिडिओ बरेचसे व्हिडिओ आहेत मी आता.
दहा तरी करा ना.
नको.
हं? या पुढे वाढायला
ए बाबा, व्हिडिओ मोठा होईल ना.
आहे फोटोग्राफर. हा.
नाही बाबा
हो, पण ते रोज बसा ना, एक दिवस का बसा आहे इकडे बस.
ब्लॉगर ब्लॉगर लिहिता फोटो काय थांब ना तो
अ फोटो घे.
इकडे बसा ना.
तिचा तिचा.
पैसा हा थांब थांब
हो तिथं बस तिथं.
एक दिवस बस, काही नाही त्याला.
ओ वहिनी असं लाव पट- काका झाला भाई खुश, आमचा बारका पोर खुश.
या हो या.
अगं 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 पप्पा हो पप्पा
बरं कोणतं
आम्ही
किती ते आला. वा वा वा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear.
नको हात धर, नको हात धर, नको हात धर.
हात
घे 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 घे, पकड, काप काप काप.
अरे पण नवीन खूप नाही या.
चला यांची पण इच्छा झाली.
अरे उलटा कसा ना नाही खावडा बरोबर बरोबर
तो या आम्ही खाऊ ना आता
जा जवळ या ना.
हा तू ठेव.
जवळ जवळ
हा हा.
हा बस ये
त्या उलकन का काय ते
मानव
दादा
तर तुला घ्या.
लाजता रे?
त्याला दोन दिवस जास्त एक्स्ट्रा केला.
थांब एक फोटो काढतो.
लेविका एक
हा
घ्या ना, आहे ना.
नाही ना आहे ना.
नाच ना आता.
खाला काहीतरी खाला ती त्याची तुझा खाला चॉकलेट घे बघ.
आबा बाबा लाड बघ लाड.
त्या उलकन गुलकन गुलकन का काय?
इकडे बघा माझ्याकडे बघ माझ्याकडे.
ए कुंकू येणार आहे काय लाडताय?
इथं इथं.
नऊ ऑगस्टचा दिवस विसरून जायचा आता.
हं.
आता एक मिनिट जरा बस.
अरे दिवस विसरेल का?
नऊ तारखेला
नाही, आपण तर विसरणार शंभर टक्के.
दिवस दिवसाचा दिवस दिवसाचा बर्थडे
विसरली बाबा, आमच्या आमची पहिली
आमची पहिली लागले.
आम्हाला कार्यक्रमाचा लागत.
आम्ही कार्यक्रमाला
काय काय?
मग कसा विसरशील दिवस?
ए घ्या घ्या.
हा.
हे झालं झालं.
जा ना जा ना मग
नऊ तारखेला मी येणारच नाही.
जा ना.
ए नऊ तारखेला माझा बर्थडे आहे, सगळ्यांनी यायचा.
केक आणि
हा
पडला असता आता.
केक आणायचा बारा वाजता व्हिडिओ कॉल करायचा ना, कापायचा ना, खायचा.
थांब ना तर पंकजाला घे. त्या पंकजाला घे ना पहिले. घे मंगा त्याला जास्त खा पाहिजे तुला. थांबतो थांबतो.
बॅकग्राऊंड से आते हैं लोग.
हा काय
नंतर.
बघा, गिफ्ट घेऊन आले ना, मला बोलते का मी नाही सांगते काय आणला.
थांबा तो.
संपला.
ओय रमीला.
अं, काय एवढा
ए, धावा धावा धावा.
थांबतो मला तर.
गिफ्ट वाल्यासारखा पहिले केक खावडवू देत.
हा.
घे ना कोणता.
काय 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 सांगतात?
मावशीचा ते आले आता ऍडव्हान्स मध्ये आहे ना, मग काय
कोणाचा बर्थडे? भाईचा आहे ना?
आता तुझा पण त्याच्यातच सा- साजरा हा इकडे करायचा.
मग माका नाही झाला.
हो हो.
दोघांचा एकत्र. इकडे बघा.
ए, नऊ ऑगस्टला सगळ्यांनी या रे परत.
ए बघा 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 इकडे.
हो, आला.
हो ना.
आला.
लाव ना.
<laughs> या, झाला बर्थडे. वा.
बरोबर नाही आला.
क्रीम फोटो नाही बरोबर मग काय
एक तुझा बरोबर नाही आला.
गिफ्ट घेऊन आलेले आहेत, गिफ्ट घेऊन, गिफ्ट घेऊन आलेत, गिफ्ट.
काय काय बरं अजून.
काय तुला द्यायचा हा? प्रत्येक वेळेस तुला.
अगं, एक पोरगी ना तुमचा.
ए फोन दे ना तुझा नितेश, एका फोटो काढाय.
फोन नाही, नुसता हात तर पकडायचा.
काय
हा, चला.
तेव्हा द्या, या, टाइम लागेल तसे मला.
फोटो फोटो केक.
मग तो आता ना थांबतो जर ते होत टायमर कसं केलं ना.
नाही, आम्ही निस्ती झाला वगैरे.
पाणी इकडं.
काय काय?
त्याला सगळं केक खवाल ना, आम्ही एवढं लांबचा निस्ती झाला.
हे भाई ना का भाईला इकडे जरा.
आमचा काय फायदा होणार नाही मग एवढं लांबच्या.
हाय हाय, मी ठेवलाय.
जर तो फोटो काढ ना.
आया या दोन दोन. <laughs> माझ्या पण बर्थडेला येईल.
ते पाहिजे ना.
घे घे, फोटो नाही घेते.
नऊ तारखेला बर्थडेच नाही करायचं मी.
अ, करायचा.
नऊ तारखेला बर्थडे नाही.
अ.
नाही, बर्थडे नाही करायचा. एक केक कापून घे.
त्याला तिकडे
उपवास आहे ना.
अ.
एक एक आता कंजूसगिरी करा, नाही तर खायला भेटणार.
नाही, मी काढणार.
आता जास्त बाहेर मला नाही भेटायचा.
थांब थांब.
थांबतो.
बापा बापा.
काय पोरा ठेवला इकडे?
ए आई, चॉकलेट देऊ नको, थांब.
ही प्रेला द्यायला नाही.
थांब बाबा, ए बापा.
मित्र परिवार आहे तो.
हो हो हो, फार भारी.
हे तर असताना बर्थडे ते दिवसचा आहे.
नाही, त्यांनी येऊ गेले वर्ष नाही. गेले वर्ष सगळं गवतीमध्ये गेले ते देवदेव.
सगळा त्यात सगळा फोटो आहे.
वा वा, मस्त. थांब, फोटो काढ.
सगळं आहे.
आम्हाला त्यांना अलग अलग जाऊन दे.
आता पण भाईला शर्ट जाम झाली, मला पण कपडा ना, कपडा खपलाय माझा.
जोडीला आणायच्यात नाही मिळत तर काय?
बरोबर आहे.
बरोबर.
आहे आहे इकडे इकडे इकडे.
चला पोहोचलेला या लवकर,
ए आहे कोण द्या उद्या
चला या लवकर.
काय झालं?
चला लागले, चला लागले.
मिनी झाला माझा पण बर्थडे हो.
हे झाला का? फोटो काढून ना त्या फोटो पण ना भीमा.
आणणार
आमचे बाबा, आजोबा आणि तिकडे बसलेले आहेत आजी.
अरे तो केक पाहून आता
चिल्लर पार्टी ही आहे माझी चिल्लर पार्टी.
ए नक्की भाई कोणता,
काय बोला का भाई कोणता
ये ये इकडे पहा माझ्याकडे नकरा इकडे.
नक्की भाई कोणता?
आता ही आलेले आहेत मावशा मावशी आणि सोहन family.
तो मोठा वाला ये जो काय करायचं ते अंदाज ये
आवाज तुझा
आमची चिल्लर पार्टी थंडा आणि वेफर देत आहे.
तर
यांच्या कधीपासून काय गोष्टी होत आहेत ना त्याच माहिती नाही, नुसत्याच बडबड बडबड करतायत.
मी कसं देऊ मला
वहिनीने ऐकलंय आता, आता गप्प बसून राहील.
जास्त नाही बरं तुला पाहिजे ना
ऐकलेलं आहे आता मला त्यांनी कॅमेऱ्यामध्ये बोलताना काय गोष्टी करत काय माहिती.
तरी टेस्ट आहे.
त्या डिश मध्ये काहीच नाही मिळत तरी काय खातात काय माहिती. <laughs> चला मावशी मावशा निघालेले आहेत रात्रीच्या रात्री. हो हो अनिश किती भारी दिसतो बा लाईट वर भारी. आ
नेहमीच भारी दिसतो.
<laughs>
आता रेनकोट घालताना नको काढू.
नाही नाही चालले रात्री माझ्या बर्थडेला थांबतील. चला बाय. <laughs> अर्धे इकडे जेवतात, नाही नाही, आणि अर्धे इकडे जेवायला लागलेत.
रेनकोट घालताना काढू नको.
मावशी नऊ ऑगस्टला यायचंय डायरेक्ट रॅलीवरून. हा किती प्रेम बहिणीवरती, किती प्रेम. काय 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 सांगताय?
झाला आता बर्थडे
एंड झाला.
झाला झाला.
आता काय करा अरे पण नागपंचमी येतं कसा बड्डे करा?
त्याचा बर्थडेचा
त्या तिला पालघरला जायला लागेल ना
नागपंचमी
माझ्या बर्थडे वर काय येतात?
दादा, पालघरला जायला लागला पहिला डान्स कराय तिकडं.
शाकाहारी बनवीन मी, जेवायला असा दाल भात तरी करू आपण. हे भावजी सुटी घ्यायला ना पुलाव बनवू.
नका मरा, आम्ही पुलाव आमचा उपास आहे, आम्ही पुलाव काय करणार नाही.
अय, तुला सांगलाय का? तू उगीच रे बाबाला सांगताव.
पुलाव नाही का पुलाव नाही काय नाही करायचा, काय नाही पण आहे. उपवास आहे, बर्थडे पण करायचा नाही तिला.
तू येशील का नाही?
हे आपण नऊ तारखेला पुलाव बनवू. पुलावर. कोणत्या?
अरे यार,
पुलावर. ए, नऊ तारखेला पुलावर हा पुलावर birthday.
लिंबू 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 नाही का?
पुलावर birthday.
लिंबू मोजा घेतला तो.
तू काय बोलत होतास?
माझा हैराण करतो लोक. तुझ्या मला हैराण करत होतं.
ए प्लीज, राजेश दादाला कोणी हैराण करू नका.
ए मला पण नको.
ते गाडी घेऊन आलो ना मी, जाताना शिंगदाणे जेव्हा ठेवला, शिंगदाणा घ्यायला लागलो तो, तर priyu सांगते कुठे आहे? priyu घरी आहे बरं.
बरं विचारला.
यार खोटा बोलायला लागलाय.
ऐ, मी खोटा बोलत पप्पा.
खरंच? वा वा. ओ काका ठेवा, घसायची नाही मी आत. चला, जेवण झालेलं आहे. पंकज आणि आत्या बसलेले आहेत. आत्या, तुम्हाला काय बोलायचंय का माझ्या बर्थडे निमित्त?
नाही नाही, मला काय नाही बोलायचं.
आत्याने अशा प्रकारे दोन शब्द संपवलेले आहेत, संपवले संपवलेले आहेत. एबीडी तर दादा, एबीडी काय? ABD ABD.
काय नाही, माझ्याबद्दल माझी लाडकी मिसेस बोलणार आहे.
ती ती घरात गेली. ती तिकडे. उज्ज्वला वहिनी, भात कसा लावतात? असं असं लावतात. हा आहे राजेश दादा, हा आहे कल्पेश दादा. काय बोलणार आहेस? नऊ ऑगस्टला.
जेवायला नको, जेवायला.
अरे बाबा आलेले आहेत, बाबा बर्थडेला आले नाही. माझ्या बर्थडेला तुम्ही दांडी नाही मार, नाही दांडी तर नेहमीच मारतात, काय सांगायला नको. हा लाडकी पोरगी, लाडकी पोरगी.
हे चुना लावायला लावलाय, चुना.
अरे थांब ना, गिफ्ट भेटल. ओय, गिफ्ट भेटल ना, गिफ्ट भेटल, गिफ्ट.
आता चुना लावून ठेवलाय.
इथे इशारे चालू आहे दोघांचे. आणि तिकडे आई बसलेली आहे, इथे मम्मी गोष्टी करते. आता आम्ही जेवणार आहेत सगळ्या लेडीज. लाईट पण गेलेली आहे आणि मी शाकाहारी जेवणार, मी चिकन नाही खात.